विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल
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 विठ्ठल.
टाळी वाजवा. विठ्ठल हे विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सच्चिदानंद रघुनाथ बाबा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव गोपाल कृष्ण भगवान, सर्व संतन की जय, सद्गुरुनाथ बाबा की जय, हर हर राजा छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर.
नाथ साहेबाचे.
चांगले.
नाम तुझे नारायणा, नाम तुझे नारायणा, फोडी पाषाणाला पाना. नाम जपले वाल्मिकीने, फुटली टोन प्याला पाने. आजा मेळा पापराशी, आजा मेळा पापराशी, नामे गेला वैकुंठाशी. नाम जपले वाल्मिकीने, फुटली टोन प्याला पाणी. थोर नामाचा महिमा, थोर नामाचा महिमा, तुका म्हणे झाली सीमा. नाम जपले वाल्मिकीने, फुटली टोन प्याला पाणी. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महायोग पीठे तटे भीमरद्यं वरं पुंडलिकाय दातु मुनींद्रे समागत्य तिष्ठं तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो करो प्रथम
पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू करू प्रथम
दुसरे चरणा दुसरे चरण संताचे संताचे संता कृपा झाले कथेचा विस्तार संता कृपा झाले कृपदाने कथेचा विस्तार. प्रथम नमन दुसरे चरण
नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा या दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पवन झालो चराचरी. जयाच्या संगती विराग झाला, मनोजरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला. विसरू कसा मी श्रीपाद पादुकांना, विसरू कसा मी रामदास पादुकांना, विसरू कसा मी राजाराम बाबांना.
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, आ मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, आ
कये पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी. या वारकरी संताचा, या वारकरी संताचा,
या वारकरी संताचा,
या
वारकरी संतांच्या.
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पाया, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रस्तुत प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय वैराग्याचे मेरू देवनिवासी संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग तुम्हा मायबापांसाठी निवडला आहे. भजन करा. विठ्ठल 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 विठ्ठल. कीर्तन रूपी सेवेला थोडं अल्प असा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा वाघापूर येथे चालू असणारा अखंड हरिनाम सप्ताह वर्ष त्रेचाळीसवे त्रेचाळीस त्रेचाळीसव्या वर्षातील मत्सारख्या पामराकडे पहिल्या दिवसाची सेवा आली, याचं मी भाग्य मानतो आणि सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
तर तुकाराम महाराज काय सांगतात? नाम तुझे नारायणा फोडी पाषाणाला पाना. त्या नामात किती ताकद आहे, तर दगडाला सुद्धा पाझर फुटतो. दगडाला इतकी ताकद त्या नामात आहे, त्या नामात इतकी ताकद आहे. मग आपण ते नाम का घेत नाही? आपण जर ते नाम घेतलं तर आपल्याला का पाना फुटणार नाही? आपण तर माणूस आहे, आपण तर माणूस आहे. त्या ना त्या नामाने दगडाला पाझर फुटतोय, तर मग किती ताकद आहे त्या नामात? खूप ताकद आहे. मग असंच नाम कोणी जपलं? तर तुकाराम महाराज पुढल्या चरणात सांगतात, नाम जपले वाल्मिकीने फुटली टोन प्याला पाणी. ते नाम कुणी जपलं? तर वाल्मिकीने जपलं. तर वाल्याकुळाचा सुद्धा वाल्मिकी होतो त्या नामाने. त्या वाल्याकुळाचा सुद्धा वाल्मिकी होत असेल त्या नामाने, तर किती ताकद असेल त्या नामात. म्हणूनच ते नाम कुणी जपलंय? वाल्मिकीने. मग तुकोबाराय पुढे जाऊन काय सांगतात? आजा मेळा पापराशी, नाम गेला वैकुंठाशी. की आजामेळा नावाचा एक ब्राह्मण होता आणि तो खूप पापी होता, तरी सुद्धा तो वैकुंठाला गेला. का गेला? का तर त्यांनी शेवटच्या क्षणी नाम घेतलं म्हणून तो गेला. म्हणजे इतकी ताकद त्या नामात आहे. मग आपण ते का नाम घेत नाही? आपण सुद्धा घेतलं, आपला सुद्धा उद्धार होईल ना? का नाही होणार? होणार, पण त्यासाठी आपल्याला ते नाम घ्यायला लागेल. जर ते एवढा मोठा पापी आजामेळा सुद्धा वैकुंठाला जातो तर मग किती ताकद आहे. तर मग तुकाराम महाराज पुढे जाऊन सांगतात, काय सांगतात? थोर नामाचा महिमा तुका म्हणे झाली सीमा. मग अशा या नामाला, अशा या नामाला कुठे सीमाच नाहीये. अशा या नामाला कुठे सीमाच नाही. कारण वाल्याकुळाचा सुद्धा वाल्मिकी होत असेल, आजामेळा नावाचा पापी याचा सुद्धा उद्धार होत असेल, इतकी ताकद त्या नामात आहे. मग अशा या नामाला कुठे सीमाच नाही. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल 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 विठ्ठल. कुणाचा आहे अभंग? जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे. त्यांचा काय अधिकार होता तुकाराम महाराजांचा? काय अधिकार होता? यम सुद्धा थरथर कापायचा त्यांच्या पुढं. यम आपण आपण साधं कुत्र्याला हाड म्हणलं तरी ती जात नाही, इतका तर आपला अधिकार आहे. तर तुकाराम महाराजांचा काय अधिकार होता? यम सुद्धा थरथर कापायचा. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, राम तुकाराम नाम घेता कापे यम.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यमा, नाम घेता कापे यमा, नाम घेता कापे यमा.
तर काय अधिकार होता त्यांचा? यम सुद्धा थरथर कापायचा. अशा या तुकाराम महाराजांचा अभंग तुम्हा मायबापांसाठी सेवेकरता निवडलेला आहे. तर तर कीर्तनाला सुरुवात करायची. तर कीर्तनाला सुरुवात करण्या अगोदर कीर्तनाचे तीन नियम असतात. पहिला नियम काय असतो? कीर्तनात कुणी बडबड करायची नाही. जर बडबड जर केलीच तर बेडकाचा जन्म आहे, बेडकाचा पुढल्या जन्मात. तर दुसरा नियम काय आहे? कीर्तनातनं कुणी उठून जायचं नाही. आणि तिसरा नियम काय आहे? कीर्तन कीर्तनात कुणी झोपायचं नाही, झोपायचं नाही, असं शांततेने आपण कीर्तन ऐकायचं. तर तुकाराम महाराज काय सांगतात, आता आपण कीर्तनाकडे वळूया. तर नाम जप नाम तुझे नारायणा फोडी पाषाणाला बा, काय सांगतात तर त्या नामात किती ताकद आहे, दगडाला सुद्धा पाझर फुटतो, दगडाला दगडाला पाझर फुटतो. मग आपल्याला का फुटणार नाही? तर आपण ते नाम घेत नाही. त्यासाठी आपल्याला जर नाम घ्यायचं ते कुणाकडून घ्यायला लागल नाम? फक्त सद्गुरूंकडून घ्यायला लागल. सद्गुरूंच्या मुखातूनच ते नाम आलं पाहिजे, अन्यथा त्याचा काही उपयोग होणार नाही. सद्गुरूंच्या मुखातनं जर ते नाम आलं तरच तरच आपण वैकुंठाला जाऊ शकतो किंवा आपला उद्धार होऊ शकतो. कधी? तर फक्त सद्गुरूंच्या मुखातनं आल्याच्या नंतर. मग असंच एक मी तुम्हाला उदाहरण सांगतो, भजन करा विठ्ठल. तर एक एक राज्य होते, एक राज्य होते आणि त्या राज्याचा राजा कोण होता? सत्यसेन नावाचा एक राजा, तो राज्याचा मालक होता. आणि एकदा काय झालं तर तो सूर्यदेवाची खूप भक्ती करत होता. एक दिवशी त्याला सूर्यदेव सुद्धा प्रसन्न झाले. काय वर दिला सूर्यदेवांनी? सूर्यदेवांनी वर दिला की सूर्यदेवांनी त्यांना एक मणी दिला, वर म्हणून त्यांना एक मणी दिला आणि तो मणी दिवसाला दीड मन सोनं द्यायचा, दीड मन. असा मणी असा मणी त्या सूर्यदेवानी त्या सत्यसेन राजाला दिला. म्हणून सत्यसेन राजा तो मणी घेऊन घरी आले, आपल्या बायकोला दाखवला आणि घरात ठेवला. मग काही दिवसांनी ही बातमी भगवान श्रीकृष्णांना कळल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण तिथं आले. भगवान श्रीकृष्ण आले आणि सत्यसेन राजाला भेटले आणि म्हणाले की स्वयंतक नावाचा मणी तुला सूर्यदेवांनी दिलेला आहे, तू मला दे. असं भगवान श्रीकृष्ण सत्यसेन राजाला म्हणू लागले. तेव्हा सत्यसेन राजा काय म्हणले की मी घरी जाऊन बायकोला विचारून आलो, घरी जाऊन बायकोला विचारून आलो. मग सत्यसेन राजा घरी जातात आणि बायकोला विचारतात, पण बायको काय म्हणती, हा मणी काय द्यायचा नाही. असं म्हणल्याच्या नंतर श्रीकृष्ण तिथून जातात, तिथून जातात आणि मग हळूहळू मग हळूहळू तो सत्यसेन राजा वृद्ध होत चालतो, म्हातारा होत चालतो. आणि मग म्हातारा होत चालल्यामुळे मग तो काय करतो, ते स्वयंतक नावाचा जो मणी असतो तो त्याच्या भावाच्या गळ्यात प्रसेनच्या बांधतो. त्याचा भाऊ कोण असतो? प्रसेन नावाचा एक भाऊ असतो आणि त्या भावाच्या गळ्यात तो तो मणी घालतो. मग एक दिवशी त्याचा भाऊ प्रसेन शिकारीला जंगलात गेल्याच्या नंतर तो वाघाची शिकार करायला जातो, पण वाघच त्याची शिकार करतो, वाघच त्याची शिकार करतो. मग शिकार झाल्याच्या नंतर मग वाघ काय करतो, तो मणी घेतो, तो सत्यसेन राजाच्या गळ्यातला तो मणी काढतो आणि त्याच्या वाट्याने तो चालत राहतो, चालत राहतो आणि पुढे त्याला कोण भेटतं तर जामवंत नावाचं एक अस्वल भेटतं, जामवंत नावाचं एक अस्वल भेटतं आणि ते ते काय म्हणतो वाघाला की तू हा मणी देऊन टाक मला. असं म्हणल्याच्या नंतर मग जामवंत काय ते वाघ काय म्हणतो तर मी काय हा मणी तुला देणार नाही, जर घ्यायचाच असेल तर माझ्यासोबत युद्ध खेळावं लागेल. दोघांत युद्ध होतं. युद्ध झाल्याच्या नंतर मग शेवटी वाघाचा पराजय होतो आणि जामवंताचा विजय होतो. जामवंत तो मणी घेऊन आपल्या गुफेत जातो आणि जामवंताची मुलगी कोण असती, जामवंती. त्या जामवंतीच्या पाळण्याला तो मणी तो बांधतो. आणि मग ही बातमी श्रीकृष्णाला कळल्याच्या नंतर श्रीकृष्ण जंगलात येतात, येतात तर बघतात तर काय, प्रसेन तर तिथं मरू मृत्यूदेह पडलाय, प्रसेन तर तिथं मृत्यूदेह पडलाय, पण त्याच्या गळ्यात काय स्वयंतक मणी नाहीये. असं म्हणल्याच्या नंतर त्याला तिथं वाघाच्या पाऊल खुणा दिसतात, वाघाच्या पाऊल खुणा दिसतात आणि भगवान श्रीकृष्ण आणि सत्यसेन राजा दोघेही त्या पावलांच्या मागे मागे पाठलाग करत येतात. पुढे आल्याच्या नंतर त्यांना वाघाचा मृत्यूदेह गाव गावतो. वाघाचा मृत्यूदेह गावल्याच्या नंतर त्यांना पुढे काय अस्वलाचे पावलं दिसतात. त्या अस्वलाच्या पावलांनुसार ते येतात येतात आणि एका गुफेपाशी येतात आणि तिथे त्या जामवंतीच्या पाळण्याला तो स्वयंतक नावाचा मणी बांधलेला असतो. हे भगवान श्रीकृष्ण बघतात. भगवान श्रीकृष्ण जामवंताला म्हणतात, काय म्हणतात की तू हा मणी मला देऊन टाक. असं म्हणल्याच्या नंतर जामवंत काय म्हणतात, मी काय हा मणी तुला देणार नाही, देईल पण माझी एक अट आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात काय अट आहे, तर ते काय म्हणतात, तर तो जामवंत काय म्हणतो की माझ्यासोबत युद्ध खेळावं लागेल, युद्ध खेळावं लागेल आणि जर तुमचा विजय झाला तर माझ्या मुलगीसोबत तुम्हाला लग्न करावं लागेल. असं म्हणल्याच्या नंतर मग सात रात्र आणि सात दिवस त्या जामवंतच आणि श्रीकृष्णांचं युद्ध चालू असतं. युद्धात जामवंतचा पराजय होतो आणि श्रीकृष्णांचा विजय होतो. मग विजय झाल्याच्या नंतर मग विजय झाल्याच्या नंतर मग ते काय म्हणतात की आता लग्न बी करायला लागल तुम्हाला. असं म्हणल्याच्या नंतर मग लग्नाचा दिवस ठरतो. इकडल्या बाजूनी सगळी अस्वल आणि इकडल्या बाजूनी सगळी देव लोक, तर अशी सगळी जमा होतात आणि त्यात नारायण महर्षी नारायण महर्षी सुद्धा येतात. नारायण महर्षींना तेव्हा अहंकार झालेला असतो आणि ते सुद्धा येतात. आल्याच्या नंतर मग आता श्रीकृष्ण म्हणतात एवढं चांगलं सगळं आहे तर आता नारद महर्षी तुमचं एकदा गोड असं भजन होऊ द्या. पण नारद महर्षी काय म्हणतात, इथं कुठं भजन करू, इथं तर सगळे अस्वल आणि इकडे देव लोक, यांना काय कळायचे माझं भजन. पण देव काय म्हणले, देव काय म्हणले तुम्ही करा भजन. पण शेवटी नारद महर्षींनी काय भजन केलं नाही. म्हणून श्रीकृष्णांनी एक अस्वलाला बोलावलं, म्हणले इकडे. आल्याच्या नंतर मग अस्वलाला बोलावल्याच्या नंतर त्याच्या गळ्यात नारद महर्षींकडून विणा दिला आणि त्याला आणि तो अस्वल इतका भारी गोड असं भजन करू लागला, खूप गोड भजन करू लागला की दगडाला सुद्धा पाझर फुटला. दगडाला, कशाला? दगडाला, दगडाला सुद्धा पाझर फुटला. इतका भारी त्याने गायन केलं. मग त्याचा विणा त्या पाझरलेल्या दगडात अडकला. म्हणजे जसं ते भजन चालू होतं तसं तो दगड पाझरलेला होता आणि तो जसा उठला तसं तो दगड पुन्हा स्थित झाला. स्थिर झाल्याच्या नंतर मग भगवान श्रीकृष्ण म्हणले की अजून एकदा भजन करा. अजून एकदा भजन केल्याच्या नंतर मग पुन्हा तो दगड पाझरला आणि मग त्यातला त्यातला विणा तो काढून घेतला. इतकी ताकद त्यांना आमाते. त्या अस्वलानी सुद्धा नाम घेतलं. अस्वलानी नाम घेतलं तर दगड पाझरतो, तर आपण तर माणूसच आहे ना, माणूस आहे आपण, का आपण घेत नाही ते नाम, का घेत नाही? ह्याच्यामुळेच तर आपण चौऱ्याऐंशी लक्ष येत अडकून बसतो. जर आप
करे नाठवीसी कृपाळू देवासी, कारे नाठवीसी कृपाळू देवासी,
कारे नाठवीसी कृपाळू देवासी, कारे नाठवीसी कृपाळू देवासी,
कारे नाठवीसी कृपाळू देवासी, कारे नाठवीसी कृपाळू देवासी.
कारे नाठवीसी
रे रे ना रे ना
कृपाळू देवासी, कारे नाठवीसी कृपाळू देवासी.
ओ पोषितो जगासी एकला तो, पोषितो जगासी एकला तो,
पोषितो जगासी एकला तो, पोषितो जगासी एकला तो.
हरे नाठवीसी कृपाळू देवासी, पोषितो जगासी एकला तो, हरे नाठवीसी कृपाळू देवासी, हरे नाठवीसी कृपाळू देवासी, हरे नाठवीसी कृपाळू देवासी,
कारे नाथ भीसी कृपाळू देवासी, कारे नाथ भीसी कृपाळू देवासी, कारे नाथ भीसी कृपाळू देवासी, कारे नाथ भीसी कृपाळू देवासी.
देवासी.
तर मग आपण ते नाम का घेत नाही? तर आपण ते नाम नाही घेत म्हणून तर चौऱ्याऐंशी लक्षणं आपल्याला भोगावे लागतात. जर आपण जर ते नाम घेतलं तर आपल्याला चौऱ्याऐंशी लक्ष लक्ष युनिट आपल्याला अडकावं लागेल का? नाही लागणार. पण आपण ते नाम घेतलं पाहिजे. ते नाम किती श्रेष्ठ आहे. तर अभंगाचं प्रथम चरण.
नाम तुझे नारायणा आ ओ नाम तुझे नारायणा.
आ ओ नाम तुझे नारायणा, ओ आ नाम तुझे नारायणा,
आ ओ नाम तुझे नारायणा, आ ओ नाम तुझे नारायणा.
आ ओ नाम तुझे नारायणा, नाम तुझे नारायणा.
फोडी पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना,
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 फोडी पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना. आ ओ नाम जपले वाल्मिकीने. आ ओ नाम जपले वाल्मिकीने.
आ ओ नाम जपले वाल्मिकीने. आ ओ नाम जपले वाल्मिकीने.
नाम तुझे नारायणा, फोडी पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना, पाना, फोडी पाषाणाला पाना.
राम रे राम.